तर हा व्लॉग आहे दिवाळी पाडव्याच्या दिवशीचा. मला ना खूप जास्त लेट झालेला आहे हे व्हिडिओज अपलोड करण्यासाठी, तर कारण माझ्या घरी ना लग्न होतं, त्या लग्नानिमित्ताने अजून मध्ये दिवाळी होती, याच निमित्ताने मला ना खूप जास्त असं लेट झालेलं आहे व्हिडिओज अपलोड करण्यासाठी. तर आम्ही भाऊबीज एक दिवस आधीच केलेली आहे, कारण माझ्या भावाला जायचं होतं माझ्या वहिनीला सोडण्यासाठी त्यांच्या माहेरी. तर ते तेच गडबड चालू होती इथे. तर आम्ही पटकन माझी ताई आधी ओवाळून घेतलेली आहे माझ्या भावाला आणि वडिलांना. तर ताईचं ओवाळून घेणं झाल्याच्यानंतर मी इथे ओवाळून घेतलेलं आहे माझ्या भावाला आणि वड वडिलांना. मग यांना दोघांना ओवाळून घेण्याच्या घेणं झाल्याच्यानंतर मला ना माझ्या भाच्याला ओवाळून घ्यायचं होतं, कारण त्याला ना खूप जास्त अशी गडबड होती त्याच्या आजोळा जाण्याची. ओवाळून देण्याच्या आधीच तो माझे पाया पडत आहे बघा. मग त्याला पण ओवाळून घेतलं. ओवाळून घेऊन झाल्याच्यानंतर या दोघा बहीण भावाची मस्ती बघा इथं कशी चालू आहे. मग आम्ही जेवण वगैरे केलो. जेवण वगैरे केल्याच्यानंतर मग रिटर्न आलो आम्ही घराकडे येण्यासाठी, कारण शिदोरी करायची होती, लग्न होतं, लग्नासाठी शिदोरी करायची होती आम्हाला. तर मग त्याच दिवशी मी घरी आले. घराकडे आल्याच्यानंतर मग पटकन इथं आम्ही सगळेजण बसून शिदोरी वगैरे करून टाकली. मग हा नाश्ता केला. मग अजून संध्याकाळी मी माझ्या घरी आले, आईच्या घरी. तर मग इथं आल्याच्यानंतर पोराचे बघा इथे फटाके उडवणं, चुरचुरे उडवणं चालूच होतं. तर भीत पण भीत भीत पण पण उडवायचं होतं त्यांना. तर इथे प्रांजलची मस्ती इथे चालू होती, चुरचुऱ्या उडवायची. तिलाही खूप जास्त भीती वाटत होती, पण उडवायचं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.